नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण गझल सम्राट सुरेश भट यांच्या जयंतीनिमित्त एक कविता पाहणार आहोत. कवितेचं नाव आहे भल्या पहाटे निघून आले. सख्या तुला भेटण्यास मी या भल्या पहाटे निघून आले. सख्या तुला भेटण्यास मी या भल्या पहाटे निघून आले. घरातुनी चोर पावलांनी लपून आले, जपून आले. तुझ्याच स्वप्नात रात गेली, तुझ्याच स्वप्नात जाग आली. तुझ्याच स्वप्नात रात गेली, तुझ्याच स्वप्नात जाग आली. तुझ्याच स्वप्नात जागणाऱ्या या जगातूनी मी उडून आले. सख्या तुला भेटण्यास मी या भल्या पहाटे निघून आले. विचारले मी न अंबराला, विचारले मी न अंबराला, विचारले मी न वारियाला. विचारले मी न अंबराला, विचारले मी न वारियाला. तुझ्या मिठीचा निरोप आला, मिठीत मी मोहरून आले. सख्या तुला भेटण्यास मी या भल्या पहाटे निघून आले. आत्ताच हा दूर तारकांचा कुठेतरी काफिला निघाला. आत्ताच हा दूर तारकांचा कुठेतरी काफिला निघाला. आत्ताच हे चांदणे गुलाबी हळूच मी पांघरून आले. गडे मला बोलता न आले, गडे मला बोलता न आले, कुणी कुणी बोलले नाही. गडे मला बोलता न आले, कुणी कुणी बोलले नाही. अखेर माझ्याच आसवांना तुझा पत्ता मी पुसून आले. अखेर माझ्याच आसवांना तुझा पत्ता मी पुसून आले, तुझा पत्ता मी पुसून आले. सख्या तुला भेटण्यास मी या भल्या पहाटे निघून आले. सख्या तुला भेटण्यास मी या भल्या पहाटे निघून आले, भल्या पहाटे निघून आले. अशी ही गझल सम्राट सुरेश भट यांची भल्या पहाटे निघून आले ही गझल तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.